त्या दलिंदराची कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंगेची. ते दर्पण कुंकड कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे म्हणून. आता अफजल खानाची शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते ना दे देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, 70-75 वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणताय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसनी. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला 2,60,000 रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे किशी करून गुतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेला माणूस येतो ते दलिंदर, ते कुंकून आलं ते काय आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या वड्या वगळीत, ते फडणवीसने बाहेर काढलं.